आणि बघाल ना तर ऑलमोस्ट तुम्हाला जसं आता सांगितलं तसं आपल्या इथे पोरं आता डेस्टिनेशन करतात, म्हणजे आता डिसाईड चाललं आहे. आमच्या मंडळाचा अध्यक्ष कोण आहे रे? आपल्या तुमच्या मंडळाचा अध्यक्ष कोण आहे? हां, सोनू आमच्या मंडळाचा अध्यक्ष, म्हणजे या लहान पोरांच्या मंडळाचा अध्यक्ष आहे. हा डिसाईड करतो की खाली कोण राहणार, वरती कोण राहणार. आणि हा गार्डी, हा तो हा गार्डी, हा नाचवाला, हा नमनवाला, नॉट नाचवाला, नॉट नाचवाला, हा नमनवाला. आणि हा नमनवाला हा सध्या ह्यांनी मंडळ सोडून, हा मंडळ सोडून दुसऱ्याच्या मंडळात गेलेला साला, ह्याला मारायला. हा ह्याला मारा. आणि हा भोवड जेवून आलो तू की थंडी वाजताय तू? नाही ना, बरं आहेस ना? हा मग ठीक आहे, या पोरांना मदत करायची. हा ठीक आहे, आणि तू पण मदत करायची मोरे, ठीक आहे. आणि आता जरा जाऊया बाहेर, जरा जाऊया बाहेर, काय काय प्रोग्राम चालू आहे ते जरा बघूया. तर मंडळीनो आता आपल्या इथे सगळे पोरं जमलेले आहेत आणि आता थोड्या वेळात आपले काही मंडळी बाकी आहेत अजून. आता वाजले संध्याकाळचे, रात्रीचे एकदम 10-11 वाजले प्रॉपर एकदम. तर बघू आता कसं काय ते मॅनेजमेंट राजू आणि नितीन करतायत वगैरे करतायत. इकडे आकाशची मस्ती आली, आकाश आता जेवण आलेला आहे आणि आपले संजय प्रीतम सेक्रेटरी आलेले आहेत.
उपनिरीक्षक सन्माननीय बाबूजी राठोड यांचे सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत.
आणि आता थोड्या वेळात आपण श्रीफळ ठेवतोय आपल्या नवलादेवी मातेला.
आज या ठिकाणी हा भव्य दिव्य असा गोविंदा उत्सवाचा कार्यक्रम गेली 25 वर्ष निनु नवलादेवी सेवा मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी राबवत आहोत.
आणि आता इथे सगळं पाऊस वगैरे पण थांबलेला आहे आणि बऱ्यापैकी. आणि आता वाजलेत रात्रीचे 11, 11:30 वाजलेत.
आमच्या मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आणि आमच्या गोविंदा पथकाचे प्रमुख प्रशिक्षक सन्माननीय अंकुशजी तेरवणकर त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत.
तर आता दांडी वगैरे सराव शिबिराचा आपण नारळ वगैरे ठेवू आणि थोड्या वेळात आपण प्रॅक्टिस वगैरे चालू करू. म्हणजे आपण थोडीशी सलामी देऊ.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी आपण आपल्या निनु नवलादेवी मातेला या ठिकाणी श्रीफळ अर्पण करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे.
आणि ते आपले भाऊ पण उभे आहेत, ब्लॉग टू ब्लॉग करतायत, GoPro to mobile iPhone.
त्याचप्रमाणे आज सणाचा हा कार्यक्रम आहे. महाराष्ट्र संस्कृती जपण्यासाठी आपण हा दुर्मिळ असा कार्यक्रम आज सर्व आपले महाराष्ट्राचे कार्यक्रम सर्व दुर्मिळ होत चालले आहेत आणि हा तरी सुद्धा आपण काटेकोरपणे हा प्रयत्न करून हा दहीहंडीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी हा डोंगराळ परिस्थितीमध्ये आपण सुसूत्रपणे पार करत आहोत. आणि या कार्यक्रमात उपस्थित सर्व बाळगोपाळांचे पुन्हा एकदा मी मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आज या ठिकाणी आज सुपुत्र प्रदीपजी मांडवकर, त्याचप्रमाणे या मंडळाचे सल्लागार आणि या मंडळावर अतूट प्रेम दाखवणारे आमचे सन्माननीय शाखा प्रमुख 160चे सन्माननीय माजी शाखा प्रमुख मारुती राठोड यांचे सुद्धा या ठिकाणी मी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या मंडळाचे प्रशिक्षक आणि सर्व सर्व ज्यांनी या गोविंद पथकाला 25 वर्ष या शिस्तबद्ध गोविंद पथकाला आज मानाचा तुरा रोवला असे आमचे प्रशिक्षक सन्माननीय अंकुजी तोरवकर त्यांचे सुद्धा या ठिकाणी या मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. तुमच्या आमच्या सर्वांच्या अथक प्रयत्नाने हा आमचा.
आणि शाखा क्रमांक 123 चे सन्माननीय उपशाखा प्रमुख महेशजी सागीरवर यांचं सुद्धा या ठिकाणी आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या वेळेत वेळ काढून या ठिकाणी आपण उपस्थित झालो त्याबद्दल आपलं मंडळ या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय शाखा क्रमांक 160 चे उपशाखा अध्यक्ष विवेकजी कांबळे आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत. ज्येष्ठ मार्गदर्शक हितचिंतक ज्यांनी या मंडळाची स्थापना केली त्यापासून या मंडळासाठी भरारीचं काम करण्यासाठी ज्यांनी उपयुक्त केले असे आमचे मंडळाचे उपसेक्रेटरी सन्माननीय शांतारामजी डोंगरे हे या ठिकाणी श्रीफळ पूजन करत आहेत. प्रमुख रतनजी मांडवकर आणि या मंडळाचे सुपुत्र हे सुद्धा या ठिकाणी नवलादेवी मातेच्या श्रीफळ पूजन करत आहेत. यानंतर शाखा क्रमांक 160 चे गड अध्यक्ष सन्माननीय राहुलदादा चव्हाण यांना सुद्धा विनंती आहे. याचप्रमाणे आपल्या मंडळाचे कार्यकर्ते बाबू गार्डी हे सुद्धा या ठिकाणी आपल्या श्रीफळ पूजन करत आहेत. यानंतर आपल्या पाठीशी उभे राहणारे, प्रत्येक वेळेला आमच्या पाठीशी उभे राहणारे असे आमचे लाडके मित्र आमचे राहुल दादा चव्हाण हे सुद्धा या ठिकाणी पुष्पपूजन करत आहेत. आमच्या प्रत्येक वेळेला आमच्या हाताला उभे असणारे आमचे मित्र राहुलदादा चव्हाण त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या मंडळाचे हितचिंतक सन्माननीय शाखा प्रमुख 160 चे सन्माननीय माजी शाखा प्रमुख मोहितजी राठोड हे सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पूजन करत आहेत. त्यांचे सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत. सभासद संदेश राऊत हे सुद्धा या ठिकाणी आपल्या निन्नवलादेवी मातेचं श्रीफळ पूजन करत आहेत. त्यांचे सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी मंडळाचे अग्रेसर कार्यकर्ते, प्रत्येक वेळी वेळोवेळी मंडळाला सहकार्य करणारे, मंडळाची हितचिंतक असणारे असे आमचे मंडळाचे कार्यकर्ते चव्हाण साहेब हे सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पूजन करत आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी गेली 25 वर्षे आपण गोविंदा पथक या ठिकाणी आपण राबवत आहोत आणि या गोविंदा पथक ज्या ज्या लोकांनी चालू केला आणि त्यांचे चौबुल एकाचे मानकरी आमचे रवींद्र बेंद्रे हे सुद्धा या ठिकाणी आपल्या निनु नवलादेवी मातेला या ठिकाणी श्रीफळ पूजन करत आहेत. त्याचप्रमाणे आमचे मंडळाचे युवा कार्यकर्ते विलास गौतम हे सुद्धा या ठिकाणी आपल्या निनु नवलादेवी मातेला श्रीफळ पूजन करत आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा सर्व सभासदांना विनंती आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा गोविंदा पथक करत आहोत. या ठिकाणी गेली 25 वर्ष आपल्या गोविंदा पथकामध्ये सामील असलेले आमचे महेंद्र कोळगे यांनी सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पूजन केलेलं आहे. त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे युवा कार्यकर्ते रवींद्र कोळी यांनी सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी गेली 25 वर्ष ज्यांनी या डोंगरामध्ये आपला पाय रोवला आणि या डोंगरामध्ये आपला निनु नवलादेवी मातेचा झेंडा अगदी पार फडकवण्याचा प्रयत्न केला, असे आमचे सन्माननीय अंकुजी तेरवणकर, आमच्या मंडळाचे सन्माननीय प्रशिक्षक अंकुजी तेरवणकर, त्याचप्रमाणे तेरवणकर जिमकोचे संस्थापक सन्माननीय अंकुजी तेरवणकर हे सुद्धा या ठिकाणी आज आपल्या निनु नवलादेवी मातेला या ठिकाणी श्रीफळ पूजन करत आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. यानंतर सन्माननीय दिनेश गुरव आपल्याला विनंती की आपण या ठिकाणी श्रीफळ पूजन करायचं. गेली 25 वर्ष आपण उत्सवाची परंपरा या डोंगरा परिसरामध्ये आपण अपरंपार करत आहोत आणि त्याच उत्सवामध्ये आपण हा कार्यक्रम करत आहोत. सन्माननीय मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी कोळे हे सुद्धा या ठिकाणी आपल्या निनु नवलादेवी मातेचा श्रीफळ पूजन करत आहेत आणि या मंडळाचे कार्याध्यक्ष नितीन इंगळे हे सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पूजन करत आहेत. त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे दिनेश गुरव आपल्याला सुद्धा विनंती की आपण सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पूजन करायचं.
केलं पाहिजे.
शाखा क्रमांक 1 शाखा उपाध्यक्ष विवेकजी कांबळे सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पूजन करत आहेत. या ठिकाणी आपल्या हा निनु नवलादेवी गोविंदा पथकाच्या माध्यमातून आपण या डोंगराळ परिसरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र करून हा भव्य दिव्य असा हा उत्सव महाराष्ट्राची परंपरा आपण जपण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करत आहोत. या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले विभागातील आमच्या मंडळाचे सर्व हितचिंतक, सर्व मंडळाचे मार्गदर्शक, तरुण जिमकोचे सर्व विद्यार्थी त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक स्वागत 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 करतो. बाई माझी निनु नवलादेवी माते, आज सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही आपला दूध गोविंदा काढायचा, त्याप्रमाणे आपला सराव शिबिराचा शुभारंभ केलेला आहे.
होय महाराजा,
त्याप्रमाणे तुझ्याकडे राजूमतीचा नारळ ठेवायचा, हा हा तू मान करून घे.
होय महाराजा,
काय जर आमच्या रीतिरिवाजीवर तिरावसा असेल तर तुझ्या पायाखाली तू आवरून ठेव. आज चार गावाची चार चतुर्सीमेची माणसं या ठिकाणी उभा राहून तुझा झेंडा फडकवण्याचं काम करतायत. आजपर्यंत जसं 25 वर्ष तू आम्हाला सांभाळलंस तसंच आमच्या पाठीशी उभा राहून बाल गोपाळांचा सांभाळ कर. कोणाला पण काय दुखापत न होता आजपर्यंत जसं सांभाळलंस तसा तो उभा राहून तुझा झेंडा फडकून घे आणि हा कार्यक्रम यशस्वी पार करून घे आणि असं जसं सांभाळलंस तसं आमच्या पाठीशी उभा राहा.
होय महाराजा.
माते की बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, नवलादेवी माते की जय, नवलादेवी माते की जय. हॅलो, तसंच बाबा जागेवाला महाराजा या ठिकाणी आम्ही आमचा निनु नवलादेवी सेवा मंडळाच्या मार्फत हा गोविंदा पथक काढतोय. त्या गोविंदा पथकात सर्व शिबिरामध्ये आपण नारळ या ठिकाणी ठेवलेला आहे. आज त्या निमित्ताने तुला हा राजू नारळ ठेवलेला आहे. हा तू मान करून घे. आज ज्याप्रमाणे आम्हाला 25 वर्ष या ठिकाणी तू सांभाळलंस, कोणाच्याही दुखापत न करता आजपर्यंत तू आपला नाव लौकिक तू उपयोग करून दिला आहेस, त्याचप्रमाणे आमची सेवा करून घे आणि आजपर्यंत जसं सांभाळलं तसं सांभाळ कर आणि सर्विस रखवाली कर.
नाव खराब केलंस.
हो, तसंच बाई मुंबादेवी मुंबईची मुंबादेवी आम्ही या चार गावातून 12 पोरं आपण या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि आज आम्ही या कर्मभूमीमध्ये हा गोविंदा पथक आम्ही काढतोय. त्याचप्रमाणे हा तुला राजकुशीचा नारळ आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. हा तू मान्य करून घे. आजपर्यंत आम्हाला जसं 25 वर्ष सांभाळलं त्याप्रमाणे आमचा सांभाळ कर आणि आमचं नाव लौकिक जे आज या विभागामध्ये आमचा जो आज झालेला आहे त्याप्रमाणे आमच्या असंच पाठीशी उभा राहून आमचा नाव लौकिक उभा कर आणि आमचा सर्व सांभाळ कर.
होय महाराजा.
तसं बाबा मारुती राया, आज हा तुझ्या नावाचा आम्ही हा गोविंदा पथक आम्ही हा काढतोय. त्याप्रमाणे तुला आपण नारळ ठेवायचा, आपण नारळ ठेवलेला आहे, हा तू मान करून घे. आजपर्यंत आमच्या पाठीशी जसा उभा राहिला हा गोविंदा पथकाला आम्हाला जसा तुम्ही सगळे हे केलात त्याप्रमाणे आमच्या सर्व बाळगोपाळ सांभाळ कर आणि तो हात म्हणून नारळ ठेवला मान्य करून घ्या.
होय महाराजा.
तसंच बाबा काय हा आपण निनु नवलादेवी गोविंदा पथकाच्या माध्यमातून आम्ही हा गोविंदा पथकाचा सर्व शिबिराचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. या ठिकाणी आम्ही हा तुला राजकुशीचं नाव ठेवलेला आहे. चुकलेला असेल तर काय जर आमच्याकडून चूक अपराध झाली असेल, राले सवरले कोण जर असेल, चूक अपराध झाली असेल ते मान्य करून घ्या आणि या नारळावर आम्हाला सहभागी होऊन आमच्या कार्यक्रमात आम्हाला सांभाळ करा.
होय महाराजा.
माते की बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, मुन्नालाल माते की जय, मुन्नालाल माते की जय.
या ठिकाणी आपल्या मंडळाचे ज्येष्ठ आणि या मंडळाचा गोविंदा पथक ज्यांनी चालू केला आणि या डोंगरामध्ये 25 वर्ष ज्यांनी निनु नवलादेवीचा झेंडा फडकवण्याचं जे काम केलं अशा सन्माननीय आमच्या मंडळाचे उपसेक्रेटरी शांतारामजी बेंद्रे यांना विनंती आहे की आपण प्रथम श्रीफळ वाढवून या ठिकाणी आपल्या निनु नवलादेवीला प्रार्थना करायची. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमच्या मंडळाचे उपसेक्रेटरी सन्माननीय शांतारामजी बेंद्रे ज्यांनी 25 वर्ष या मंडळासाठी आपला या ठिकाणी मोलाचं सहकार्य करून हा मंडळ यशस्वीरित्या पार करण्यासाठी या ठिकाणी सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित आणि आमच्या मंडळाचे मार्गदर्शक आणि आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे, आमचे शब्द सर्व शब्द मानणारे सन्माननीय शाखा क्रमांक 160 गटाध्यक्ष राहुलदादा चव्हाण यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी श्रीफळ अर्पण करायचं, श्रीफळ वाढून या ठिकाणी शुभारंभ करायचा आहे. आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे यानंतर या मंडळाचे मार्गदर्शक आणि मंडळाला वेळोवेळी सहकार्य करणारे सन्माननीय कैलासवासी मानसिंगजी राठोड यांचे सुपुत्र आणि शाखा क्रमांक 160 सन्माननीय माजी शाखा प्रमुख मयूरजी राठोड हा मंडळाचा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणारे हा राठोड परिवार आणि त्यांचे सुपुत्र सन्माननीय मयूरजी राठोड यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी हा श्रीफळ वाढून ह्या कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा. गेली 25 वर्ष या मंडळाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारा हा राठोड परिवार. यानंतर आमच्या निनु नवलादेवी सेवा मंडळाचे सुपुत्र आणि सन्माननीय शाखा क्रमांक 129 शाखा प्रमुख प्रदीप मांडवकर यांना सुद्धा विनंती की आपण या ठिकाणी हा श्रीफळ वाढून आम्हाला शुभारंभ करायचा. या ठिकाणी आमचे सन्माननीय मंडळाचे सहप्रमुख आणि या मंडळाला दहीहंडी उत्सवाला अग्रेसिव्ह असणारे युवा कार्यकर्ते दिनेश गुरव यांना सुद्धा विनंती की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा. मला अतिशय आनंद होतो की आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम राबवत आहोत. अनेक सर्व नोकरीवाले आहेत, सर्वांना वेळ नाहीये, तरी पण आम्ही वेळेत वेळ काढून महाराष्ट्रीय परंपरा आणि आपला हा उत्सव जपण्यासाठी हा आपण कार्यक्रम करत आहोत. पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व आमच्या.
तात्या गाडी, त्याचप्रमाणे सन्माननीय उपमंडळाचे सेक्रेटरी खजिंद्र विठोबा संगाळे, त्याचप्रमाणे उपसेक्रेटरी शांतारामजी बेंद्रे, त्याचप्रमाणे या मंडळाचे कार्यकर्ते रामचंद्र आमरे यांच्या, त्याचप्रमाणे या मंडळाचे प्रशिक्षक अंकुजी तेरणकर यांच्या माध्यमातून हा आणि हा गोविंदा पथक हा अशा त्या मंडळाचे नवनिर्वाचित प्रशिक्षक स्वप्नील तेरवकर आपल्याला विनंती आहे की आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा मानवी बॅनर उभारायचा आहे.
हे प्रशिक्षक
अतिशय उत्साहामध्ये हा गेली 25 वर्ष आपण हा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवत आहोत. सर्वांच्या आशीर्वादाने हा आणि निनू मातीची आपल्या कृपा असल्यामुळे हा भव्य दिव्य असा आपण हा गोविंदा पथक आपण या ठिकाणी राबवत आहोत. आज या ठिकाणी हा सन्माननीय आपले टॉप बिल्डर Akshay Kulaye, त्याचप्रमाणे विनू बेंद्रे टॉप बिल्डर या ठिकाणी उभे निनु मातेला सलामी देण्याचा हा अतिशय यशस्वी प्रयत्न या ठिकाणी आपल्या निनु मातेला देण्याचा प्रयत्न करत आहेत. अतिशय कडक एकदम शिस्तबद्ध गोविंदा पथक म्हणून नावलौकिक कमवणारे सन्माननीय अंकुजी तेरवलकर यांच्या माध्यमातून गेली 25 वर्ष हा शिस्तबद्ध गोविंदा पथक म्हणून नावलौकिक कमवणारा म्हणून एकमेव निनु देवी गोविंदा पथक. ना आस ना घाई, शिस्तबद्ध, सर्वांच्या आज्ञाचे पालन करणारा असा एकमेव गोविंदा पथक सन्माननीय अंकुजी तेरवणकर यांच्या माध्यमातून गेली 25 वर्ष हा आपण उत्कृष्टपणे हा गोविंदा पथक या विभागामध्ये आपण राबवत आहोत.
मारणार मारणार तिथं म्हणजे निनु नवलादेवी सेवा मंडळ. लहान मुलांची सलामी.
अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी आपली केबिल परिवार उद्याचा निनु नवलादेवी गोविंद पथकाचा हा गोविंदा पथक, भावी गोविंदा पथक यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्याला छोटीशी सलामी दिलेली आहे.
निनु नवलादेवी माते की.
आज या ठिकाणी पुन्हा या सर्व विभागातील आलेल्या सर्व गोविंदा पथक इथे सर्व शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील तरी त्यांचा त्यांनी या ठिकाणी स्वीकार करायचा. आमच्या मंडळात आणि तसेच त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे उपसेक्रेटरी संग्रामजी बेंद्रे आणि या मंडळाचे सर्व सर्व त्यांनी या ठिकाणी पुष्पगुच्छ व मित्र ज्यांनी हा मंडळ त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या प्रयत्नाने हा मंडळ आपण या ठिकाणी स्थापन केला आणि त्यांचा आतोआत या मंडळाचं सहकार्य असणारे आणि आम्हाला त्यांच्या पाठीमागे आम्हाला मोलाचं सहकार्य या डोंगर परिस्थितीमध्ये राहून सुद्धा आम्ही राजकारणामध्ये पण अग्रेसर आहोत असे आमचे दाखवून देणारे आमचे एकमेव शाखा प्रमुख आणि आमचे मित्र प्रदीपजी मांडवकर यांचा सुद्धा या ठिकाणी जोरदार शाखा सत्कार होत आहे. या आमच्या डोंगराळ परिस्थितीमध्ये राहून सुद्धा अनेक परिस्थितीवर मात करून सर्वांना सहकार्य घेऊन सर्वांना घेऊन आमचे या राजकारणामध्ये गेली 10 वर्ष सक्रिय असणारे आमचे प्रदीपजी मांडवकर आणि या निरुंदावर सुपुत्र प्रदीपजी मांडवकर यांना सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान
आकाश काय आकाश
प्रमुख उपशाखा प्रमुख हर्षद महेश सागेवकर यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील. आमच्या मंडळाचे शाल देऊन या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या मंडळाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. आपला असाच उर्मी आयुष्य यशस्वी होऊन तुमच्या पाठीशी निवडून देवी ही अखंड उभी आहे. आज.
स्वीकार करायचा आहे. ते दादा हे आपल्याकडनं आणलं होतं ना? चला तर मंडळाने आता प्रोग्राम झालेला आहे आणि सगळे मंडळातले माणसं गेलेली आहेत, म्हणजे आता सध्या जात आहेत, चंद्रभाऊनी पण जात आहेत आणि आता उद्यापासून आपली प्रॅक्टिस चालू होत आहे. तर 10 वाजता रेडी राहा. विवेक काहीतरी सांगतोय त्याच्यामुळे जरा व्हिडिओ कट करतोय. काय या का फ्रीजमध्ये ठेवचा आहे?
पोरा फळा काढती मग मला सांगू नका.
फुला बिला काय नाही, ते नकली आहेत म्हणून सांग. हा या आम्ही आता खोबरा खातो, प्रोग्राम झालेला आहे. ए ए पप्पाचा पेन काय आहे? सिरियल टी शर्ट बघा. तर आता मंडळीने आता प्रोग्राम झालेला आहे.
कोणचा मी बोललो याला कशाला मला वाटतं दुसरं नाव नाही घेतलं म्हणजे
ह्यो काय सांगता म्हणजे काय, या मी ऑन रेकॉर्ड टाकणार. भाऊ उभं राहू. आणि तो ओमकार, ओमकार आजारी आहे. तर मंडळीनो आता हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास मी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत असे भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. आणि उद्यापासून आपली प्रॅक्टिस चालू होते, तर आपले सेक्रेटरी वगैरे सगळे इथे पोरं जमा आहेत आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, बाय बाय.